लोकनेते सुनीताताई भांगरे यांनी जागतिक महिला दिन लव्हाळवाडी या ठिकाणी साजरा केला. यावेळी लव्हाळवाडी येथील आदिवासी महिलांनी आदिवासी नृत्य सादर केलंय. सुनीताताई भांगरे यांनी यावेळी या नृत्यावर ठेका धरला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर सुनीताताईंनी आदिवासी महिलांना फडकीचं वाटप केलं. यावेळी आदिवासी महिला म्हणाल्या, सुनीताताई नेहमीच आमच्या सुखदुःखात सहभागी असतात. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त सुनीताताई आमच्यात आल्या याचा आम्हाला आनंद आहे. यावेळी राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष भाग्यश्री आवारी, जयश्री आवारी उपस्थित होत्या. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, लव्हाळवाडी, अकोले.
या ठिकाणी लव्हाळवाडी या ठिकाणी आदरणीय सुनीताताई भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सावित्रीबाई फुले यांचं प्रतिमेचं पूजन झालं. आज आपल्याला उद्या महाराष्ट्र ते शिवरात्र असल्यामुळं आज जागतिक दिन घेण्यात आला. 8 मार्चला जागतिक दिन घेण्यात येतो, परंतु शिवरात्रीमुळं आज घेण्यात आला. जागतिक दिन म्हणजे काय? जागतिक दिन बऱ्याचशा महिलांना माहीत नसतो. जागतिक दिनाचं कारण हेच आहे की महिलांची विचारांची देवाणघेवाण होते. महिला फक्त चूल आणि मूल नव्हे तर महिलांना खूप मानाचे स्थान आहे. ह्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांना माहिती होती. जागतिक दिन हा असा आहे की महिलांना जे काही अनुभव येतात, महिलांना जे काही माहिती मिळते ते एकमेकीच्या संवादातून विचारांमधून बाहेर पडते आणि त्यानुसार मग महिला आपल्या विचारांची देवाणघेवाण करून आपल्याला जे काही समस्या आहे ते.
या गावामध्ये जागतिक महिला दिन आपण साजरा करत आहोत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना प्रथम मी अभिवादन करते, कारण त्यांच्यामुळं आपण खरं तर या ठिकाणी महिला आहेत. खरं तर महिलांना सांगते की उद्या महाशिवरात्र असल्यामुळं जागतिक महिला दिन हा 8 मार्चला होतो, परंतु महाशिवरात्रीमुळं आपण आज 7 तारखेला महिला मेळाव्याचे या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे आपण अर्जुन सर्व महिलांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. खरं तर जागतिक महिला दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत असतो. खरं तर महिला ह्या बचत गटाच्या माध्यमातून महिला पुढे येत असतात. एक बचत गटाचं एक हक्काचं व्यासपीठ असतं, त्या माध्यमातून महिला एकत्रित येतात, एकत्रित महिलांची विचारांची देवाणघेवाण होते, वेगवेगळ्या कार्यक्रमातनं आपले नृत्य असेल त्या माध्यमातून महिलांना एक हक्काचं व्यासपीठ हे बचत गटाच्या माध्यमातून असतं. खरं तर ही महिला अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून अर्जुन काम करत असते. अगदी गल्ली ते दिल्लीपासून महिला काम करत असते. महिला सरपंच आहे, महिला पोलीस आहे, महिला आमदार आहे, महिला मंत्री आहे. आपल्या पहिला राष्ट्रपती होत्या प्रतिभाताई पाटील, ह्या पण महिला होत्या. आपण बघतोय आजही आपल्या यशवंत युथ फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना या ठिकाणी आपल्या लव्हाळवाडी या गावामध्ये 16 प्रकारचं नागलीचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. पूर्ण तालुकाभर या ठिकाणी यशवंत युथ फाउंडेशनच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्याचं खरं तर काम असतं. मला एकच सांगायचं आहे की 8 मार्चला आपण महिला दिन साजरा करतो, परंतु 8 मार्चला न साजरा करता आपण रोज एक आपल्यासाठी महिलांचा दिवस साजरा केला पाहिजे. खरं तर ताईंनी चांगलं सांगितलं की आपल्या 3 महिने आपल्याकडं पर्यटक असतात, तर आपण त्या माध्यमातून जे आपण प्रशिक्षण दिलेलं आहे अर्जुन, त्या माध्यमातून महिला स्वतःच्या पायावर उभा राहिल्या पाहिजे, एकंदरीत त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, त्या माध्यमातून महिला पुढे आल्या पाहिजे. आज या ठिकाणी एक मेळाव्याचं औचित्य साधून आज सुंदर अशा छान अशा प्रकारे आपण या ठिकाणी एक आपलं जे पारंपरिक पद्धतीने जे फुगडी नृत्य आहे ते या ठिकाणी सादर करणार आहोत आपण. आज आपण एवढ्या कमी वेळात एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभारी आहे. आणि परत एकदा जागतिक महिला दिनाच्या आपल्या सर्व माझ्या मैत्रिणींना, माझ्या
तुझा जन्म.
ताईंशी बोलणार आहोत, नेमकं या मागचा उद्देश काय आहे. मग जमा जमा हा. हा. तर आपण बोलणार आहोत ताईंशी, काय या पाठीमागचा उद्देश काय आहे. ताई ताई, आज जागतिक महिला दिन आहे आणि तुम्ही या आदिवासी पाड्यावरती, आदिवासी वस्तीवरती तुम्ही आले, काय उद्देश आहे?
तिथं कोण राहिले का ताई? तू राहिली का?
आज खरं तर 8 मार्च जागतिक महिला दिन असतो, परंतु उद्या महाशिवरात्र असल्यामुळे आज आपण लव्हाळवाडी या गावामध्ये जागतिक महिला दिन आमच्या सर्व माझ्या महिलांच्या उपस्थित या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरं तर स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी माझ्या ह्या माऊलींना फडकी देण्यात येत आहे.
ताई, नेहमीच तुम्ही आदिवासी वाड्यांवरती, पाड्यांवरती असतात, आदिवासी महिलांचे दुःख जाणून घेतात, त्यांना प्रशिक्षण देतात, नेमका या पाठीमागचा उद्देश काय?
आपण यशवंत युथ फाउंडेशन मार्फत त्या ठिकाणी महिलांना प्रशिक्षण देत असतो. माझं एकच उद्दिष्ट आहे की ह्या महिलांना एकंदरीत रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. बचत गटाच्या माध्यमातून महिला पुढे आल्या पाहिजे, त्यांचा स्वतःचा व्यवसाय चालू झाला पाहिजे, स्वतःच त्यांचा घर चालू झालं पाहिजे. हाच एक यशवंत युथ फाउंडेशनचा माध्यम आहे आणि माझा मानस आहे.
या ठिकाणी आपल्या अकोले तालुक्याच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष आई त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ताई, आज तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, नेमका काय उद्देश आहे, कशासाठी आलेला आहात?
ह्या ठिकाणी येण्याचा उद्देश एवढाच की उद्या 8 मार्च महिला जागतिक दिन आणि उद्या महाशिवरात्र आहे. मग तर उद्या तो महिला दिन साजरा करता येणार नाही, सगळेच महिला शिवरात्रीसाठी जाणार आहात. मग आज 7 मार्च, मग आदरणीय सुनीताताईंनी ठरवलं की उद्या 8 मार्च, उद्या आपल्याला महिलांमध्ये जाता येणार नाही, मग आजच आपण ह्या ठिकाणी हे साडी म्हणजे फडकी वाटप ह्या महिलांना करूया. त्यांचा उद्देश एवढाच आहे की महिला अकोला तालुक्यातली जी महिला आहे प्रत्येक घराघरामध्ये जाऊन ताई पोहोचलेल्या आहेत आणि त्या महिलांना त्यांचा सांगण्याचा उद्देश एकच आहे की ह्या महिला सक्षमपणे बाहेर आल्या पाहिजे, म्हणजे घराच्या बाहेर आल्या पाहिजे, बाहेरचं ज्ञान त्यांना झालं पाहिजे आणि त्या सक्षम झाल्या पाहिजे. आज यशवंत फाउंडेशनच्या माध्यमातून ताई त्या ठिकाणी प्रशिक्षण देत आहेत महिलांना. महिला त्या म्हणजे ह्या प्रशिक्षणच्या माध्यमातून महिला एकत्र येतात विचाराची त्यांची देवाणघेवाण होते. आणि समजा एखादा कार्यक्रम आहे, त्या निमित्तानं महिला आल्या तर महिला थोड्याशा फ्रेश होतात. म्हणजे घरी ते काम काम काम, तर ह्या निमित्तानं महिला एकत्र येतात आणि त्या ह्या ठिकाणी सक्षमपणे काम करतायत आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहू शकतो या महिलांच्या चेहऱ्यावरती कुठेतरी आनंद आहे. म्हणजे या महिला दिवसभर काम कष्ट करत असतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद द्यायचं काम ताई करतात.
हो, नक्कीच. आज प्रत्येक घरामध्ये ज्या वेळेला आम्ही गावोगावी फिरतो किंवा जातो त्यावेळेला म्हणजे ताईंची गाडी महिलांनी बघितली तर भरपूर महिला त्या ठिकाणी गोळा होतात की आमची ताई आली, ताई आली. म्हणजे त्यांच्या ताई ज्या वेळेला ज्या गावामध्ये जातात त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये एक महिलांच्या मनामध्ये एक उत्सुकता निर्माण होते की आमची ताई आली, आमची ताई आली. म्हणजे असं मी प्रत्येक म्हणजे गावामध्ये जाताना मी बघते आणि अनुभवलं सुद्धा आहे की महिला ताईंच्या म्हणजे आल्याच्या नंतर खूप खुश असतात. आणि आज बघा ना, या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा ना. आज त्यांचा म्हणजे स्वर्गीय लोकनेते भांगरे साहेब म्हणजे यांच्या स्मरणार्थ त्यांनी आज या महिलांना भांगरे ताईंनी या ठिकाणी फडकी वाटप केलेलं आहे. म्हणजे हे कुठेतरी विचार करण्याचीच गोष्ट आहे असं तरी मला म्हणावं लागेल. मी तर प्रत्यक्ष गेलेलीच आहे. मी ज्या वेळेला भांगरे साहेबांचे असं दुःखद त्या ठिकाणी निधन झालं तेव्हा मी त्या ठिकाणी गेली तर ताईंच्या चेहऱ्यावरच म्हणजे ताईंच्या चेहऱ्याकच बघत नव्हतं. पण हे उद्दिष्ट घेऊन ताईंनी ज्या वेळेला केलं की आपल्या म्हणजे भांगरे साहेबांनी खूप संघर्ष केला तालुक्यामध्ये. असं कधी त्यांनी जाणून दिलं नाही की हा फरक आहे, बहुजन समाजाचं नेतृत्व असेल किंवा त्यांच्याही समाजाचं नेतृत्व, आदिवासी पाड्याचं नेतृत्व असेल, भांगरे साहेबांनी कधीच कुणाला कमी लेखलं नाही. आणि त्यांचाच मानस घेऊन आज सुनीताताई किंवा असतील अमित दादा असतील की हे म्हणजे तालुकाभर फिरता येत. आणि ज्यावेळेला भांगरे साहेबांचं निधन झालं त्याच्यानंतर माझे म्हणजे तालुक्यातले लोक किंवा ह्या महिला भगिनी ह्या म्हणजे यांचं वारस त्या ठिकाणी ताईंनी चालू ठेवला आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन 1.5 महिन्यामध्ये ताई बाहेर निघाल्या आणि जनसामान्यामध्ये ताई नेहमी सक्रियच आहेतच आपण बघतोय असं.
निश्चितच म्हणजे आपलं दुःख बाजूला ठेवून ताई या जनमानसात करतायत आणि त्यांचं दुःख आपलं करतायत. आपण काही आदिवासी महिलांसोबतही बोलणार आहोत. बंद. ताई, आज सुनीता ताई भांगरे तुमच्यामध्ये आलात, काय सांगाल?
सुनीता ताई भांगरे आमच्यामध्ये आले. सुनीता ताई भांगरे आमच्या दुःखामध्ये सतत असतात. ताई भांगरे आम्हाला कोणत्याही युक्तीला मदत करतात, कोणत्याही दुःखाला साथ देतात. सुनीता ताई नेहमी आमच्या मदतीसाठी धावून येतात असतात. सुनीता ताई भांगरे आमच्या नेहमी कोणत्याही संकटाला सामोरे येतात.